एम.एस.जी.एस. इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा. अंदरसूल येथील मातोश्री शांताबाई गोविंदराव सोनवणे इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती, शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे व सेवानिवृत्त शिक्षक रंगनाथ पाटील, दशरथ राजुळे, हरिभाऊ सजन, प्राध्यापक विनिता अमोल सोनवणे हे तर अध्यक्षस्थानी अंदरसूल शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक तथा प्रशासकीय अधिकारी प्राध्यापक आर. बी. गायकवाड हे होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेला व सहकार महर्षी स्वर्गीय गोविंदराव नाना सोनवणे यांच्या पुतळ्याला पुष्पमाला अर्पण करून करण्यात आली. या कार्यक्रमाची प्रस्तावना विद्यार्थ्यांनी मधुर आहेर तर पाहुण्यांचा परिचय शिक्षक अझहर खतीब यांनी केला. स्कूलच्या वतीने पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर सार्थक जेजूरकर, मधुरा आहेर, ववी सोनवणे, समृद्धी सोनवणे व सानिध्या ढोले यांनी आपले भाषण सादर केले. यानंतर प्रमुख पाहुणे दशरथ राजुळे व हरिभाऊ सजन यांनी आपले मनोगत व्यक्त केले. अध्यक्षीय भाषणात प्राध्यापक आर. बी. गायकवाड यांनी शिक्षक दिनानिमित्त शिक्षकांच्या कार्याची माहिती सांगितली. आज इयत्ता नववी व दहावीच्या विद्यार्थ्यांनी शिक्षक बनून अध्यापन केले व सानिध्या भाऊसाहेब ढोले, मुख्याध्यापिका तर वेदांत गायकवाड, यश भागवत, ओम जाधव, खुशी भागवत, रेहान पठाण, प्रणिता गांजे, मधुरा आहेर यांनी इन्चार्ज शिक्षकांची भूमिका बजावली. दिवसभर स्कूलमध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यात विविध एक दिवस अध्यापनाचे कार्य केले. दहावीच्या विद्यार्थ्यांनी एक दिवसाचे शिक्षक म्हणून ज्ञानदानाचे कार्य केले. दुपारनंतर सर्व शिक्षकांना सत्कार करण्यात आला व शिक्षकांना पेन व डायरी भेट देण्यात आली. संगीत खुर्ची यावेळी आयोजन करण्यात आले होते. यात विद्या आमोदकर, अझहर खतीब विजेते झाले. या प्रसंगी प्रिन्सिपल अल्ताफ खान, अमोल आहेर, दीपक खैरनार, गणेश सोनवणे, अजिम पटेल, सचिन घोडके, मधुरा माळी, अर्चना एंडाईत, निलिमा देशमुख, शर्मिला पवार, मुनी सुनीता वडे, धनश्री कळांगे, पायल परदेशी, संस्कृत साबर, खुशी घोडके आदी सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनुज आहेर व जयदीप नाचगड यांनी केले, तर निसर्गा देशमुख हिने आभार व्यक्त केले. polic times news 24साठी काजी सलीम, येवला.